अज्ञात व्यक्तीने मक्काच्या गंजीला उप तालुका प्रमुख अर्जुन ठोंबरे यांची प्रतिक्रिया आज केदारखेड्या पासून जवळच असलेली नळणी येथे मक्काच्या पिकाला गंजीला आग लावली नळणी येथील रावसाहेब वराडे गट नंबर दोन एकशे वीस मध्ये यांची शेती आहे तर शेतकरी रावसाहेब धोंडीबा वराडे यांनी सांगितले की अगोदर खरीप हंगामातील खरीपाची पेरलेल्या धान्याची परतीच्या पावसामुळे खरीप वाया गेली तरी माहिती सरकार यांनी मतदानावेळी शेतकरी यांना कर्ज माफ करू म्हणून शेतकरी यांची दिशाभूल केली आणि आता परत अजितदादा पवार यांनी असे म्हटले आहे की कर्ज भरा असे आदेश देण्यात आलेले आहे तरी उभटा गटाचे तालुका उपप्रमुख अर्जुन ठोंबरे यांनी म्हटले आहे की अगोदर शेतकरी मेटाकोटीला आला आहे आणि त्यात असे सामना करावा लागला तरी या शेतकरी यांचा पंचनामा करून तत्काळ नुकसान भरपाई द्यावी असे अर्जुन ठोंबरे यांनी सांगितले आहे तरी शेतकरी रावसाहेब कुवराडे यांना वाटले की रब्बी हंगामात तरी थोडे फार कर्ज फेडता येईल अशा आशेवर यांनी पीक घेतले होते पण अज्ञात व्यक्तीने मक्काच्या गंजीला आग लावली तरी पोलीस प्रशासन यांनी येऊन पंचनामा करून तत्काळ कारवाई करण्यात यावी अशी प्रतिक्रिया रावसाहेब दोनबा यांनी दिली आहे किती एक मक्का होती आपली क्विंटल भरली असते क्विंटल जवळपास दोन अडीच तीन लाखाचं नुकसान झालेलं आपल्या या ठिकाणी आहे की नाही तुम्हाला तसा संशय वगैरे आहे का काही कोणावर तर काय संशयित काय करतात संशयित का पोलीस चौकशी व्हायला पाहिजे आणि तुम्हाला न्याय मिळायला पाहिजे ओके आणि संबंधित जो काही आग लावणार आहे समजा कि त्याला तात्काळ कारवाई करून सेनी तुमचे नुकसान भरपाई तुम्हाला ओके आज या ठिकाणी शिवसेना उभाटा ठाकरे गटाचे तालुका प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया या नुकसानाविषयी रावसाहेब धोंडेबा वराडे गट क्रमांक एकशे वीस या नळ नल, राणा नळणी खुर्द या शेतकऱ्याची पावणे दोन एकराची मक्का अज्ञात व्यक्तींनी जाळून टाकलेली आहे जो कोणी याच्यामध्ये दोषी असेल त्याच्यावर तात्काळ कारवाई व्हावी आणि त्यांना शासनातर्फे नुकसान भरपाई मिळावी कारण पहिलेच नापिकी कर्जबाजारीपणा याच्यामुळे शेतकरी हवादिल झालेला आहे आत्ताच आपल्या उपमुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं पवार साहेबांनी की कर्ज भरा पीक कर्ज भरा थकीत कर्ज भरा शेतकऱ्याचं अनोदात नुकसान होत आहे शेतकऱ्याला न्याय कसा मिळेल परत काल परवा आजच दुपारी भा महाराष्ट्राचे कृषी मंत्री म्हणतात की शेतकऱ्याची कर्जमाफी झाली तर शेतकरी हा लग्न समारंभ आणि साखरपुडा याच्यावर खर्च करतो हाला की ही केविलवाणी गोष्ट आहे कारण हे शेतकऱ्याच्या दुःखावर मीठ चोळण्याचं काम महाराष्ट्राच्या कृषी मंत्री साहेबांनी केलेलं आहे त्याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि लवकरात लवकर या शेतकऱ्याला न्याय मिळावा त्याला नुकसान भरपाई मिळावी आणि जो कोणी याच्यात दोषी असेल त्याच्यावर तत्काळ कारवाई करावी अन्यथा शिवसेनेच्या वतीनं आंदोलन हातात घेण्यात येईल